पावसाळ्यापूर्वी केलेली नाले सफाई व नदीपात्रातील सफाई योग्य प्रकारे न केल्यामुळे हल्ली साठ मिमीपेक्षा जास्त पाऊस पडल्यावर लगेच शहरात पूर येत असतो. सतत तीन दिवसांपासून त्र्यंबकेश्वर व तालुक्यातील पावसाची सततधारेने मुसळधार पाऊस बरसत आहे. कालपर्यंत शहर व आंबोली परिसरात तब्बल तीनशे एकाहत्तर मिमी पावसाची नोंद झाली आहे. आजपर्यंत त्र्यंबकेश्वर परिसरात एकूण पाऊस तेवीसशे बहात्तर मिमी पडला असून तालुक्याची सरासरी बावीसशे मिमी आहे. त्यामुळे आताच पावसाने सरासरी ओलांडली आहे. एकट्या त्र्यंबकेश्वर शहरात अठराशे छप्पन्न मिमी पाऊस बरसला आहे. काल पडलेल्या पावसामुळे वेळुंज येथील वाळू सोमा उघडे यांच्या घराचे वाळू सोमा उघडे यांच्या घराचे पत्रे उडाले आहेत व शिवराम सोमा उघाडे यांच्या घराची भिंत पडली आहे. मोजे चिंचवड येथील महादू किसन जाधव यांच्या घराची भिंत कालच्या पावसामुळे कोसळली असून घराचे नुकसानीचे पंचनामे करण्यात आले आहेत. दरम्यान काल आणि आज सतत पूर येत असून येथील ऋणमुक्तेश्वर मंदिरात आज तेली गल्लीतील भगवती चौकातील भगवती मंदिर व पुढील मागील दुकानात घरात पाणी शिरले होते. आता लोकांनाही नेहमीची सवय झाल्याने तळमजल्याची उंची वाढवली आहे. त्यामुळे सहसा दुकानापर्यंत पाणी जाते. नुकसान होत नसले तरी कधी पाणी आत शिरेल तरी चिखल, घाण, साप, विरोळे यासारखे विनविषारी सर्प कधीतरी शिरतात. सतत तीन दिवस सारखा पूर येत आहे. गोदावरी, नीलगंगा, म्हातार ओहळाचे ओव्हरफ्लो पाणी गावात शिरते. दरम्यान आज जन्माष्टमी चौथा श्रावण सोमवार असल्याने शहरात गर्दी झाली होती. मुसळधार पाऊस व पुरामुळे दुकानदार, नागरिक, भाविकांचे हाल झाले. NCN News साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.